नागपुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीतील यास्मिन नगरात असलेल्या पान मटेरियल दुकानावर पोलिसांनी छापा टाकून अठरा जुलै रोजी धडक कारवाई केली. नागपुरी गेट पोलीस उपनिरीक्षक गजानन विधाते यांनी डीबी पथकासह यास्मिन नगर येथे पान मटेरियलच्या दुकानामध्ये अवैधरित्या प्रतिबंधित असलेला गुटखा पदार्थ ग्राहकांना विक्री करीत असल्याची माहिती मिळताच धडक कारवाई केली. पोलीस निरीक्षक हनुमंत उर्ला गोंडावार यांच्या नेतृत्वात अन्न सुरक्षा अधिकारी गजानन गोरे, अन्न सुरक्षा अधिकारी यांना पाचारण करून गुटखा मालाचा पंचनामा करण्यात आला. पान मटेरियल चालक शेख अयान शेख इकबाल, वय एकोणीस वर्ष, यास्मिन नगर हा मिळून आल्याने त्याच्या उपस्थितीत जप्ती पंचनामाप्रमाणे महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा व पान मसाला तंबाखूजन्य पदार्थ एक लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. दुकानाचे मालक शेख सुफियान शेख इकबाल, यास्मिन नगर हे असून त्याचे जवळ F S S A I परवाना नसल्याचे खात्री झाल्याने अन्न सुरक्षा अधिकारी गजानन गोरे यांच्या तक्रारीवरून शेख अयान शेख इकबाल, वय एकोणीस वर्ष, यास्मिन नगर व फरार झालेला त्याचा मोठा भाऊ शेख सुफियान शेख इकबाल, राहणार उस्मान नगर यांच्या विरुद्ध एकोणसाठ अन्न सुरक्षा व मानके अधिनियम सह दोनशे तेवीस लार दोनशे सोहाचत्तर दोनशे सेव्हन्टी हजार दोनशे तेवीस बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस आयुक्त गणेश शिंदे यांच्या आदेशाने नागपुरी गेट वरिष्ठ पोलीस निरीक्षक हनुमंत उर्ला गोंडावर यांच्या नेतृत्वात डीबी इन्चार्ज पोलीस उपनिरीक्षक गजानन विधाते, डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक अहमद अली, संतोष यादव, दानिश शेख, राहुल रोडे, सागर पंडित, आकाश कांबळे यांनी केली.